मी आज बनवणार आहे पापड पिझ्झा.
पिझ्झाला फेल केला.
काय म्हणते?
जाम भारी झालाय ग.
दे ताली. येस.
दीदी बघ.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मंडळी, तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनानिमित्त मी एक छानशी पापडाची रेसिपी बनवलेली आहे, ती तुम्ही नक्की बनवा, बघा आणि कमेंट करून मला सांगा कशी झालेली आहे ती. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्टेस crazy foody ranjita आणि आजच्या भागामध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत तर तुम्हाला कॅप्शनवरून कळालंच असेल की आज मी काय बनवणार आहे ते. तर आज पापडाचा पदार्थ बनवायचा आहे. पापडाचा आपण काय बनवणार? नॉर्मली आपण पापडाची एकतर भाजी बनवतो, नाहीतर पापड चुरा बनवतो, नाहीतर अजून बरंच काहीतरी बनवतो. पण यामधून पण मला असं वाटतं की आपण तुमच्यापर्यंत काहीतरी एक आगळी वेगळी रेसिपी पोहोचवावी. त्यासाठी मी आज बनवणार आहे पापड पिझ्झा. तर पापड पिझ्झा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया. या पापड, ग्रीन हर्ब्स आणि chilli flakes, cheese spread, paneer, onion, कांदा, कॅप्सिकम, शिमला मिर्च, कॉर्न घेतलेले आहेत आणि हे जे मक्याचे हे मक्याचे दाणे आहेत हे बघा, ठीक आहे. तर हे मी व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत अगोदर. एक चार शिट्या घेतलेल्या आहेत तेव्हा जाऊन हे शिजलेले आहेत व्यवस्थित प्रॉपर. थोडंसं मीठ टाकलेलं आहे शिजवताना मी, तुम्हाला इच्छा असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. टोमॅटो घेतलेले आहेत, पिझ्झा पास्ता सॉस आणि काय आपल्या लहान मुलांच्या आवडीचं आहे हो हे चीज. आणि मी घेतलेलं आहे बटर. मी मेयोनीज नाही घेतलेलं आहे कारण मी मेयोनीज नाही वापरत. सो तुम्हाला जर आवडत असेल मेयोनीज तर तुम्ही मेयोनीज टाका, नाही टाकलं तरी चालेल. सगळ्यात आधी मी हे पापड आपल्या ओव्हनमध्ये गरम करून घेते आणि त्याचे कोन बनवते. पापड गरम गरम काढून त्याचं लगेच गरम असतानाच कोन बनवून घ्यायचे आहे. कोन रेडी झालेला आहे, हा बघा. अजून बनवायचे आहेत आपल्याला. ओव्हनमध्ये असं वाटलं की आपल्याला थोडासा कुठे कच्चा असा राहिलेला असं वाटतंय तर थोडंसं गॅस ऑन करायचं सरळ. गॅस ऑन करते, कढई ठेवते. आता यामध्ये मी टाकते बटर. आपले जे व्हेजिटेबल आहेत ते जरासे सॉटे करून घ्यायचे आहेत आपल्या बटरमध्ये. सगळ्यात आधी मी घेते पनीर.
पनीरचा रंग जरा बदलू द्यायचा आहे. आता टाकते मी कांदा, वरच्यावरती थोडासा सॉटे करून घ्यायचा, वरच्यावरती असं हलक्या हाताने. कॅप्सिकम. आता मी टाकते टोमॅटो. बघा बटरमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे मी अगदी थोडंसं मीठ टाकते, अगदी किंचित बरं. हे तुम्ही नाही टाकलं तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही, not a big issue. थोडंसं ह्याला चांगलं छान शिजवून घेते. त्याच्यावरती काहीतरी झाकण ठेवते, म्हणजे ते वाफेवरती छान शिजेल. कसं मुला लहान मुलांच्या दाताला थोडंसं असं कॅप्सिकम आलं ना जास्त असं जाडसर, मग ते काढून बाजूला करतात. मग तो प्रॉपर शिजला असेल ना तर त्याची चव त्यांना जरा लागते, म्हणजे जास्त नाही पण थोडासा तरी त्याला शिजवायचं आहे, म्हणजे ॲटलिस्ट ट्वेंटी फाय पर्सेंट तरी तो प्रॉपर कुक करू द्यायचा आहे. बाकी जर तुमची मुलं कॅप्सिकम खात असतील तर तुम्ही नॉर्मल टॉस करून पण तसं बनवू शकता. हे बघा छान मस्त शिजला आपला टोमॅटो, कॅप्सिकम पण छान शिजलेला आहे, कांदाही छान व्यवस्थित शिजलेला आहे बऱ्यापैकी. ओके, आता मी यामध्ये टाकते कॉर्न. कॉर्नचं प्रमाण तुमच्यावरती आहे, तुम्हाला जास्त हवे असतील तर जास्त टाकू शकता, कमी हवे असतील तर कमी टाकू शकता. त्या बहाण्याने आपल्या मुलांच्या पोटामध्ये कॅप्सिकम हे सगळं तरी जाईल, कांदा टोमॅटो तरी. आता यामध्ये मी ॲड करते पिझ्झा पास्ता सॉस आणि हा माझ्याकडे चीज क्यूब आहे, हे पण छान मेल्ट होईल आता याच्यामध्येच. माझ्याकडे हे जे चीज आहे ना, हे ॲक्च्युली आपण जसं ग्रिल करून टाकतो ना तसं होत नाही, ते सगळं हाताला लागतं, त्यामुळे मी असंच टाकते ह्याच्यामध्ये. आणि ते मग नंतर आपोआप काय थोडंसं गरम झालं का मग ते होतंय मिक्स सगळ्यांमध्ये व्यवस्थित. ठीक आहे, हे बघा आता हे सगळं मी एकत्र करून घेते अशा पद्धतीने. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. हां, तुमच्याकडे जर चीज स्प्रेड असेल तर तेही तुम्ही यामध्ये टाकू शकता. आपल्याला यामध्ये टाकायचे आहे चिली फ्लेक्स, थोडीशीच टाकते मी, कारण आपला पापड जो आहे तो जरा तिखट आहे, त्यामुळे मी काय जास्त चिली फ्लेक्स नाही टाकत आहे. माझ्याकडे ऑरेगॅनो नाही आहे तर मी माझ्याकडे मिक्स हर्ब्स आहेत ते मी टाकते. हे छान एकत्रित करून घ्या आणि ना भरताना ना जरा थंड करा. हे जे तुम्ही मिश्रण एकत्र केलेलं आहे, हे जे पिझ्झाचं मिश्रण बनवलेत ना, हे तुम्ही भरताना थंड करा, नाहीतर आपला पापड आहे ना तो असा नरम होऊन जाईल. तर चला आता आपण भरायला सुरुवात करूया. त्यामुळे मी आधी काहीतरी छोटं टाकते. हां येस, आता जाऊ देत पनीर वगैरे, म्हणजे व्यवस्थित कसा भरला पाहिजे ना कोन आपला. यामध्ये आपण एक अजून करू शकतो असं या पद्धतीने ग्रीन अँड ऑरेंज. कैसा लगा मेरा दिमाग.
काय कंजूसी नका करू, भरपूर भरपूर भरा, खाल मध्येपर्यंत पूर्ण जाऊ द्या स्टफिंग. आणि हा आपला तयार झालेला आहे पापड पिझ्झा. कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या बाळाला नक्की द्या बरं का बनवून. बाळाला काय मोठ्यांनाही द्या, म्हणजे काय आपले व्हेजिटेबल्सही त्यांच्या पोटात जातील आणि आपलेही काम होते, बरोबर का नाही? तर चला आईंना आता हा मी देते आणि त्यांना विचारते त्यांना कसा वाटला हा. आणि माझ्या बाळालाही द्यायचा आहे, माझं बाळ ट्युशनला गेलंय ओवी, ती आली का मग तिलाही देईन, मग तिचेही रिॲक्शन तुम्ही नक्की बघा. चला आईंना देते आधी.
वा, कसं काय खाऊ पण.
आता हा असा कोन सारखा पकडा, असा पकडा, ही प्लेट प्लेट पकडा आणि असा कोन सारखा पकडा आणि असा उचला.
हां हां,
काहीच नाही करायचं त्याच्यात, अगदी सोपं सहज आहे.
जाम भारी झालाय ग. काय बनवलंय काय बनवलंय?
हा आहे पिझ्झा, पापड पिझ्झा. कल्याणी
एक नंबर.
अरे बापरे, माझ्यासाठी पण लगेच
हा मग खा ना बाबू, तो चीज का हा हा पाहिजे. ओ गोवा बाई माझं तर.
हा. वा.
कुठे काय एवढं समज एक सुचते तुला हे सगळं करायला?
एक्सपेरिमेंट एक्सपेरिमेंट
चीजला पहिला आपले कशाला
पनीर नाही पिझ्झाला
पापड.
पिझ्झाला फेल केला.
हो ना, खरंच खरंच ना.
काय म्हणते, इतका छान झालाय.
मस्त आहे.
म्हणून तुला सांगते ना, कुठून एवढं सुचते रेसिप्या.
टेस्ट करून बघा ना, छान आहे.
ओवीची बघ, ओवी काय करेल ती.
आणि मस्त आहे.
छान लागलाय ना? धर बाळा, बस घरचे खुश आपण खुश. आवडला ना सगळ्यांना? मग आता तुम्ही पण नक्की बनवा बरं का.
मस्त खूप. नाही, नक्की बनवून बघा सगळ्यांनी.
हा, आज पिझ्झा म्हणजे बाबूचा बा बारा तारीख नाही का आज वाढदिवस,
हा,
अरे आज बर्थडे आहे सोनूचा आमच्या.
तेराव्या महिन्याचा.
केक आणला मी बघ हे बघ.
आणला.
आणलाय का?
हा.
एक नंबर, मिशन सक्सेसफुल. आता फक्त ओवीची वाट बघते. आता एकदा ओवीने रिव्ह्यू दिला की मग मस्त, मग अजून आनंद वाटेल
जाम भारी झाले, मस्त, एकच नंबर.
ना. मस्त आलं.
आणि एवढं पोट भरलं तर जेवायची पण गरज नाही. आई तर काय, मग एवढा मोठा ना तो.
आरबू आरदांदा आरू आरू.
अरकांडा
आसी बोला सीकिका आला मोनन आसी.
सांग दीदी.
आता मम्मा बोल मम्मा. काय काय झालं मम्मा?
दीदी बोल, दीदी दीदी दीदा.
बोला नको लाव, दादाच बोलेली.
दीदी.
दिदा दीदीची जागे दादा बोल.
दीदी ए, बघ.
माझा आवडता बाबू. पापड ना.
येस, पापड आहे. कशी याची चव? थांब ना, चीज येते.
हम्म.
कशी आहे चव? सगळ्यांना सांग मग बनवायला.
मस्त आहे, तुम्ही पण बनवा.
तुम्ही पण बनवा.
मी ना मामा फर्स्ट रनर अप आली
हम्म. अरे वा, कॉ- ऐ, थांब की जरा.
अबॅकस कॉम्पिटिशन मध्ये.
कॉंग्रॅच्युलेशन पप्पी दे.
जर दोन तीन रॉंग झाले, दोन तीन पण झाले असते तर चॅम्पियनची ट्रॉफी मिळाली असती.
वा. आ हा, पुढच्या वेळेस तू चॅम्पियनसाठी ट्राय कर. ओके, दे ताली. येस.
ना अशा हे बघ, अशा छू छू छू.
हो, ट्युशनला ती जाऊनही आली. आ टमाटर बडे मजेदार, आ टमाटर बडे मजेदार.
हम्म चांगलं.
हम्म, चांगलं आहे. तर मंडळी, आजचा फ्युजनचा पापड पिझ्झा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही देखील नक्की बनवा. तुमच्या मुलांना देखील नक्की चालेल बरं का.
पण मी फर्स्ट रनर अप आली.
व्हेरी गुड बेटा, कॉंग्रॅच्युलेशन.
मम्मा हे बघ, पाच दिवस मॅरिट आलेले म्हणजे लास्ट.
माझं बाळ ते हुशार आहे. हम्म.
मग एक मग डायरेक्ट दोन पावलं पुरीची उडी मारली.
आ, शाबाश,
मला वाटलं थर्ड किंवा सेकंड येईल, पण फर्स्ट आली मी.
व्हेरी गुड.
म्हणजे सेकंड आली, second.
Okay okay, first runner up ना सेकंड आले.
First runner म्हणजे second.